Exclusive celebrity interviews, movie reviews, trivias, gossip आणि बरंच काही हे पाहण्याचं वन स्टॉप डेस्टिनेशन म्हणजे कोणतं? तर Movies, Music Aani Masti. तर मी निकिता बागवान तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आणि मी प्रथम. निकिता, मागच्याच एपिसोडमध्ये एक स्पेशल वेब सिरीज म्हणजेच अंधार मायाचं तू भरभरून कौतुक केलं.
हो.
कोकणामध्ये असलेली ही कहाणी, supernatural elements, black magic हे सगळं जेवढं इंटरेस्टिंग आहे तेवढंच इंटेन्स देखील. तर सौमित्र, ऋतुजा बागवे, शुभांकर तावडे यांनी DD Sahyadri बरोबर मारल्या एक्सक्लुझिव्ह गप्पा. तर पाहूया ही मुलाखत. Shubhankar, Rutuja, Saumitra sir, thank you so much. Andhar Maya वेगळं टायटल मी याच्यासाठी म्हणेन की भूत तेव्हाच इफेक्टिव्ह होतं जेव्हा भूताची भीती भूतापेक्षा जास्त वर चढ होते. आणि तुम्ही जर का सगळे पिक्चर बघाल जे भीतीदायक आहेत, म्हणजे वर्ल्ड लेवलवर पण इंटरनॅशनल लेवलवर पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी असू दे, सिक्स सेन्स असू दे, म्हणजे मी कुठल्या पिक्चरला सगळ्यात जास्त घाबरलो असेल हिंदीमध्ये तर तो भूत पिक्चर. त्याच्यामध्ये भूत फार कमी वेळा दिसतं, ॲटमॉस्फेरिक्स आणि परफॉर्मन्स एवढं हावी होऊन जातं की तुमच्या अंगावर काटा येतो. इथे काय घडतं नक्की? ॲटमॉस्फेरिक जास्त आहे, परफॉर्मन्स जास्त आहे, की खूप चांगलं मिलाप आणि मिश्रण आहे ॲटमॉस्फेरिक आणि परफॉर्मन्सचं? काय सांगाल?
यासाठी तुम्ही बघा अंधार माया झी फाईव्ह वर तीस तारखेपासून.
पण डेफिनेटली जे तू म्हणतोयस ना की तसंच ॲटमॉस्फेरिक पण आहे. मेनली जो वाडा जो आहे, आम्ही खोत असतो तर खोतांचा वाडा, तर तो जो वाडा आहे ना तोच एक वेगळा एक कॅरेक्टर आहे आणि त्या त्याचंच ॲटमॉस्फिअर असं आहे ना की त्याची भीती जास्त आहे, तिकडे घडणाऱ्या गोष्टींची भीती जास्त आहे.
हम्म. हम्म.
So I think you are on a very right note की जसं ॲटमॉस्फेरिक आणि परफॉर्मन्स असा एक प्रॉपर बॅलन्स आहे त्याचा.
तू जे जे घटक म्हटलास ना तीन चार, ते सगळे याच्यामध्ये आहेत
सगळे.
हम्म.
असं मला वाटतं.
एक प्रामुख्याने घटक आहे, तुम्ही श करता. सायलन्स आणि पॉजेसला किती महत्व आहे हॉरर स्टोरीजमध्ये?
सायलेन्सला तर सगळ्यात जास्त महत्व आहे. म्हणजे काहीतरी ढांग कुठला तरी आवाज आला आणि शांतता पसरते, कोणी काहीच बोलत नाही. <laughs> ती शांतता म्हणजे काय असते? भीती.
हम्म, हम्म.
ती शांतता म्हणजे भीती आहे आणि ती शांतता या संपूर्ण वाडाभर आणि वाड्याच्या बाहेर अंगणभर आणि जंगलभर पसरलेली आहे असं मला वाटतं.
हम्म.
आणि मी मी पण एक शॉरिटीने म्हणतो की जेव्हा लोक बघतील नाही सिरीज तेव्हा त्यांच्या घरात पण ना त्या प्रकारचे एक, एक शांतता तशी राहील की की काय होतंय, काय काय घडतंय, कशा प्रकारे घडतंय, त्यासाठी आपण ऑडियन्स म्हणून पण बघताना एक एक एरी सायलेन्स असतो ना, तो एक पिन ड्रॉप एरी सायलेन्स नक्कीच असणार
हा. हम्म. बरोबर, करेक्ट.
मला असं वाटतं की जर रात्री नऊ दहाच्या नंतर घरात झोपाझोपीची तयारी करून सगळं कुटुंब लावून एकदा बसलं ना की मग पडदे उघडतील परत सगळे.
बघताना.
<laughs>
शुभंकर, जो तू इरी सायलन्स म्हणतो, ऋतुजाकडून मला आता मिळतोय. ऋतुजा अक्षी इरी सायलन्सच्या झोन मध्ये गेलेली आहे, काही बोलतच नाहीये.
मी रिसीव्ह करते, रिसीव्ह करणारे नाही नाही, पण मला असं वाटतं रिसीव्ह करणं ऍक्टरचं सगळ्यात महत्वाचं काम आहे, कारण आपण परफॉर्म सगळ्यांनाच करायचं असतं, पण जे रिसिव्हिंग एंडला असतात ते जास्त इमोट करून जातात असं मला वाटतं.
तू कॅरेक्टर मध्ये आहेस का अजून? गरजेचं आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि छान काय झालं की आम्ही रात्री शूट करायचो आणि ती जी शांतता अपेक्षित होती परफॉर्मन्समध्ये किंवा आम्हाला परफॉर्म करताना एक जो सायलेन्स हवा असतो तो आपोआप मिळत होता, तो फील मिळत होता. तो रा-, वाडा इतका सुंदर क्रिएट, म्हणजे वाडा होताच, पण आर्ट डिपार्टमेंटने ज्या प्रॉपर्टीज भरल्या होत्या त्याला जे कलरिंग केलं होतं, एजिंग केलं होतं, तर ते इतकं खरं आणि छान केलं होतं, तर ना फील ऑलरेडी क्रिएट होत होता ह्या सगळ्या गोष्टींमधनं.
हम्म.
आणि त्यात आमचे डी ओ पी, डिरेक्टर ह्यांनी त्यांच्या टेक्निकल पद्धतीने जो ॲटमॉस्फिअर आणि जे शांतता, गूढपणा सतत ते जे निर्माण केले ते ट्रेलरमध्येही जाणवत आहे आणि मला असं वाटतं तेच जास्त एंगेजिंग आहे.
हम्म. गूढ, मिस्ट्री किंवा भूत ही जी संकल्पना आहे ती फक्त भारतातच नव्हे म्हणजे जगभर आहे. कुठेही तुम्ही वेस्टर्न ज्या प्रोग्रेसिव्ह सोसायटी जे म्हणतात वेस्टर्न, तिथे देखील ती तेवढीच गांभीर्याने घेतली जाते आणि तसे पिक्चरही बनतात, कथानकही बनतं. पण कोकण आणि भूत हे जे समीकरण आहे ते का वेगळं आहे, ते का जास्त थरारक आहे, ते का जास्त गूढ आहे?
कारण मला असं वाटतं त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे कोकणी माणूस, त्याची जी पर्सनॅलिटी आहे त्या त्या पर्सनॅलिटीमध्येच एक मिस्ट्री आहे असं मला वाटतंय.
हम्म.
मग ती पर्सनॅलिटी म्हणजे तुम्ही दोघं कोकणातले आहात.
नाही म्हणजे मी आता एक माझं सुरू होतं की म्हणजे हा,
मी साधी बोल साधी बोळी तर आहे आहोतच, मिस्टिरियस पण.
हा, ते शाळा, पाणी बिणी शाळी, हा, ते सगळं सोडून बोलतात सर.
हा ते सगळं आणि मग आणि कोकणातलं वातावरण सगळं आणि मग कोकणातल्या दंतकथा, कोकणातलं साहित्य, चिंत्रम खानोलकर, आरती प्रभू, जी ए कुलकर्णी, कितीतरी मराठी साहित्य वगैरे आहे, जयवंत कुलकर्णी, मासे, हे सगळं मिळून कोकण बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये मिस्ट्री आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. जे कुलकर्णी. हम्म.
आता हे का एवढं आहे किंवा काय मला एक्झॅक्टली नाही सांगता येणार, पण अगेन ती मिस्ट्री तर प्रत्येक वेळेला जाणवते तिकडे. आणि असं ना, म्हणजे मला जर पिन पॉइंट करायच्या गोष्टी झाल्या तर असं होईल, बाकीच्यांचं पण असं वाटेल की अरे नाही आमच्याकडे तर हे पण घडतं, आम्ही पण हे असंच आहे, नाही तुमच्याकडेच थोडी घडतं. सो मला हे नाही करायचंय. पण आम्ही जेव्हा शिमग्यासाठी पण जातो, गणपतीत जातो किंवा कुठेही अख्ख्या कोकणात ज्या ज्या फेस्टिवल्सला आम्ही कधी गेलो ना, तर तेव्हा एक वेगळ्या प्रकारचा उत्सव सुरू असतो.
हम्म.
गोंधळ वगैरे जेव्हा होतो रात्री, जेव्हा गोंधळ वगैरे, तर तेव्हा पण ना एक वेगळी फिलिंग येते, कारण की आजूबाजूला जंगल.
हम्म, हम्म, हम्म.
सो मला हे पण असं असं I don't know if I am right or wrong, पण हे असं पण एक गोष्ट वाटते की सगळ्या प्रकारचं टेरेन पण आहे, म्हणजे समुद्र आहे तिकडे, जंगल आहे,
हम्म, हम्म, हम्म.
जिओग्राफिकली हे तसं आहे
हम्म सगळं.
जॉग्राफिकली पण ना डोंगर
आणि हे कसं मोकळं आहे ना
हम्म.
डोंगर, जंगल, समुद्र, सो या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत तिकडे.
घाट.
हम्म.
तर तेच खूप ओव्हरवेल्मिंग होतं सगळ्यांसाठी, मला असं खूप वाटतं. चकवा लागणं हे पण भरपूर होतं त्या घाट आणि सगळ्या रस्ता, आणि सगळे रस्ते सेम दिसतात, सो त्याच्यामुळे पण असेल कदाचित.
हम्म. हम्म. As an artist, as a performer, किती गरजेचं आहे की स्वतः बिलीव्ह करणं की कदाचित भूत बाबा असू शकतं आणि स्वतःला स्वतः घाबरवणं. मी याच्यासाठी म्हणतो, आपण कधी कधी आर्टिस्ट म्हणून खूप तर्क वितर्क देखील करतो की देव ही संकल्पना आहे की नाही, माझा एक माझा एक स्टँड आहे त्याच्यावर. पण जर का मी हे मानतो तर मी अपोजिट फोर्स पण मानायला पाहिजे, ते पण मी तर्काने प्रूव्ह करू शकत नाही.
बरोबर.
त्या अनुषंगाने किती इम्पॉर्टंट आहे एका परफॉर्मरला, एका आर्टिस्ट जो मुरलेला आहे त्याला, की मला घाबरवता आलं पाहिजे, पण त्याच्यासाठी मी स्वतः घाबरणं गरजेचं आहे.
सर हा
हिने म्हटलं ना, ही म्हणते ना की मी काय कोणाला घाबरत नाही, मी एकटी मंदिरात आणि स्मशानात राहू शकते, असं ती म्हणते, असं ती म्हणते, मला माहिती नाही.
हा.
पण <clears throat> ज्या पद्धतीने ती घाबरली आहे सिरीज मध्ये काम करताना, ते घाबरणं खरं वाटतं.
हम्म.
तर कुठल्याही आर्टिस्टसाठी अनलेस अँड अंटील तुम्ही जर स्वतः विश्वास नाही ठेवला त्या भावनेवर, तर तुम्ही ते डिलिव्हरच करू शकणार नाही. ज्या तुमच्या धारणा वेगळ्या असल्यात तरी you have to believe in it, you have to trust in it, तरच ते खरं वाटेल.
हम्म.
तर हे आर्टिस्टचं काम आहे असं मला वाटतं.
हम्म.
आणि मोटो पण असतो की बिलीव्ह अँड मेक बिलीव्ह, हे ह्याच्या हे ह्याच गोष्टी ह्याच म्हणजे हा पाया आहे, म्हणजे this this is the base basic गोष्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
सो बिलीव्ह तर करावा लागतोच त्या त्या वेळेपुरती, नाहीतर तुम्हाला तुमच्या क्राफ्ट विषयी किंवा तुम्हाला टेक्निकॅलिटीज तुमच्या एवढ्या चोख असल्या पाहिजे की तुमचं बिलीफ शून्य जरी असलं तरी भाई माझं क्राफ्ट असं आहे, मी टेक्निकली एवढा स्ट्रॉंग आहे की मला कसं काम करायचंय, काय करायचंय एवढं मला माहिती आहे, मला बिलीफ नसला तरी मी ते डिलिव्हर करू शकेन.
हम्म.
After all whatever convinces the audience, ते जे आहेत ते करू शकतात.
पुन्हा या टायटलकडे येतोय, अंधार आणि माया, डार्कनेस आणि इल्युजन याचं मिश्रण कसं एक्सप्लोअर केलंय, कसं एक्सप्लॉइट केलंय?
हम्म. हम्म.
<laughs>
हे सांगायचं नाही.
<laughs> Correct
You have to watch it, you have.
आणि प्रत्येकासाठी त्याची व्याख्या वेगळी आहे, प्रत्येक पात्रासाठी पण.
correct.
आता मला असं वाटतं माधवीसाठी ते की ती गरोदर आहे, तिची माया आहे त्या बाळावर, येणाऱ्या बाळावर, त्या वाड्यावर, पण त्यावर अंधाराचं सावट आहे. आता ते काय ते सिरीज मध्ये पहा, पण तसं ते अंधार माया कॉम्बिनेशन, तर मला असं वाटतं प्रत्येकाकडे ते कॉम्बिनेशन आहे.
आणि आफ्टर ऑल ही स्टोरी एका फॅमिलीची आहे, तर त्या फॅमिलीमध्ये कुठल्या डार्क गोष्टी आहेत, काय आहेत, तर ह्याच गोष्टी आम्ही अंधारमायामधून ओपन अप करायचा प्रयत्न केलाय. म्हणजे जसं बाकीच्या फिल्मचं पण तू म्हणालास की इथे हे झालंय, तिकडे ते झालंय, तर I feel ह्याच्यात ना फॅमिलीमधलं काय डार्कनेस असू शकतं ते ह्याच्यात एक्सप्लॉइट केलं गेलं.
मला असं अंधार माया हे टायटल ज्याला सुचलं असेल ना, ते फार ग्रेट आहे तो माणूस असं मला वाटतं. अंधार माया या शब्दाला इतके पदर आहेत, इतके पदर आहेत. मग तो एन्व्हायरमेंटल पदर आहे, संस्कृतीचा पदर आहे. एक महत्वाचा पदर या अंधार मायामध्ये असा आहे की माणूस म्हटला की तो चांगला आणि त्याच्यामध्ये एक एक उजेड असतो आणि एक अंधार असतो.
हम्म.
आणि प्रत्येक जगणाऱ्या या कॅरेक्टरमध्ये एक जो अंधार आहे पसरलेला, त्या अंधाराची जी गूढ गूढपणा आहे आणि त्याच्यातून जो बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आहे, that makes that character human. आणि म्हणून ती अंधार माया संबंधांची एक्सप्लोर होत जाणारी अंधार माया आहे असं मला वाटतं.
एक्सप्लेनेशन देताना पण सर पोएटिक जस्टिसचा विचार करतात ना?
<laughs>
पोएटिक जस्टिस हा म्हणजे कुठे शब्द वापरावा तर सरांकडे वापरावाच वापरावा. सर, कसं पोएटिक जस्टिस करताय तुम्ही या भूमिकेतून? आणि माझा शेवटचा प्रश्न आहे, लार्जर स्केलवर तुम्ही काय अचीव्ह करायचा प्रयत्न करताय through this web series?
Expect एवढंच करते की काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा प्रयत्न केला आहे, त्या प्रयत्नाला पाठिंबा द्या, जास्तीत जास्त लोकांनी ही सिरीज पाहावी असं मला वाटतं. आणि मी या जॉनरामध्ये कधी काम नाही केलं, तर ॲक्टर म्हणून एक वेगळा एक्सप्लोअर केली मी माझी माझी साईड. आणि झी फाईव्ह सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मने मराठी सिरीजना आधीही केलेल्या आहेत आणि हॉरर त्यांची पहिलीच आहे, त्यामुळे त्यांचं पहिलं वहिलं स्पेशल असतं. तर या हॉरर सिरीजला नक्की.
ऑन अ लार्जर पिक्चर मी हेच बघू इच्छितो किंवा ते मी बघतो की आपण जेव्हा हॉरर फिल्म्स, वेब सिरीज किंवा कॉन्टेंटबद्दल जे आपण बोलतो तेव्हा जी आपण नावं घेतो त्याच्यात अंधार मायाचं सुद्धा नाव यावं पुढे.
वाव,
ह्या गोष्टीबद्दल मला असं खरंच वाटतं की हे पण व्हावं.
छान.
Not just about story but technicality, performances, lights, camera, B G M आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी एकत्र येऊन एक प्रॉडक्ट कसं तयार होऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
अँड विदिन फ्यू एपिसोड्स, ते ते अचीव करणं खूप डिफिकल्ट आहे.
हम्म.
So I feel on a bigger picture हे व्हावं आणि मराठीमध्ये एक खूप चांगली web series, horror web series लोकांनी बघावी आणि सगळ्या लँग्वेजमधल्या लोकांनी बघावी.
मी सगळ्यात शेवटी असं म्हणेन, पोएटिक जस्टिस तू म्हणाला ना, तर माझा विश्वास नाही आहे या सगळ्या गोष्टींवर, अजिबात माझा विश्वास नाही आहे, मी नास्तिक आहे.
अजिबात नाही.
पण तरी सुद्धा जर मी चांगला कलावंत असेल, ऍक्टर असेल, तर मला त्या क्षणापुरतं, त्या काळापुरतं त्याच्यावर खूप विश्वास ठेवावा लागतो आणि बिलीव्ह करावं लागतं की हे आहे आणि म्हणूनच मी ते करू शकतो. अशाच प्रकारचं ट्रेनिंग माझ्या गुरूंनी मला दिलेलं आहे. You have to believe in it. तुमचा जोपर्यंत विश्वास बसत नाही तोपर्यंत प्रेक्षकांचा, कॅमेराचा विश्वास बसणार नाही. आता आम्ही हे सगळं बिलीव्ह करून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक बघतील आणि जो काय न्याय देतील त्याला पोएटिक जस्टिस म्हणू असं मला वाटतं.
वाव, <laughs> फार कमी असे प्रोडक्ट, फार कमी अशा फिल्म आणि फार कमी अशा वेबसिरीज असतात ज्या रोमांचक असतात, तेवढ्याच थरारक असतात, बोथ इंटरेस्टिंग आणि इंटेन्स असतात. Premieres thirtieth May, Zee five, Andhar Maya. Thank you so much.
Thanks a lot.
Thank you, thank you.
या महिन्यात एक मराठी चित्रपट मराठी प्रेक्षकांच्या मनावर गारूड घालून बसला आहे, तो म्हणजेच आता थांबायचं नाही. तू ही फिल्म पाहिलीस, काय तुझा रिव्ह्यू?
आता थांबायचं नाही एक हार्ट वॉर्मिंग फिल्म आहे, पण त्याचबरोबर तो तुम्हाला एक सोशल मेसेज पण देऊन जाणार. या चित्रपटाची उत्कृष्ट story line, direction, acting, music हे सर्वच ऑडियन्सेसला फार इम्प्रेस करणार आहे. तर या चित्रपटामध्ये कॉमन मॅनचा संघर्ष आणि दहावीच्या परीक्षेला परत बसण्याचं कन्फ्युजन हे तुम्हाला पाहायला मिळणार. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, आशुतोष गोवारीकर, प्राजक्ता हाणमकर, किरण खोजे असे दिग्गज कलाकारांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तर ही फिल्म तुम्हाला हसवणार, रडवणार आणि विचार करायला सुद्धा भाग पाडणार. त्यामुळे हा एक मस्ट वॉच चित्रपट आहे. त्याचमुळे आम्ही त्याला देत आहोत पाच पैकी साडेतीन स्टार्स. तर ह्या महिन्यातील अजून एक इम्पॉर्टंट अपडेट म्हणजे कोणती? लेजंडरी ऍक्टर अशोक सराफ यांना मिळाला पद्मश्री पुरस्कार. तर अशोक मामांची कारकीर्द आणि जर्नी पाहता त्यांना हा पुरस्कार खूप अगोदरच मिळायला हवा होता, पण ते म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. तर अख्ख्या मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी आणि सर्व कलाकारांसाठी ही एक अभिमानाची बाब आहे. पण तुम्हाला माहित आहे का, अशोक मामांनी आतापर्यंत दोनशे पन्नास पेक्षा जास्त चित्रपटात काम केलं आहे आणि त्यापैकी शंभर चित्रपट कमर्शियली हिट फिल्म्स आहेत. एवढंच नाही तर बॉलिवूडमध्ये शाहरुख खानचा येस बॉस असो किंवा अजय देवगणचा सिंघम, त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची जबरदस्त छाप सोडली आहे.
निकिता, माझ्याकडे एक लिस्ट आहे नावांची. किती दमदार आहेत नावं मला सांग. अक्षय कुमार, नाना पाटेकर, फरदीन खान, दिनो मोरिया, श्रेयस तळपदे, जॅकलिन फर्नांडिस, चंकी पांडे, जॅकी श्रॉफ, Johnny liver.
अरे, हे तर अर्ध बॉलिवूड आहे प्रथम.
मी तेच म्हणतोय, कारण चर्चा आहे हाऊसफुल फाईव्हची. नुकत्याच या फिल्मचा ट्रेलर लॉन्च झाला आणि एका प्रमोशनल इव्हेंटमध्ये चक्क अक्षय कुमार आणि नाना पाटेकर यांनी मराठमोळी फुगडी घातली. Take a look. Nikita, या महिन्यामध्ये ऑन्सॉम्बल कास्ट अशा फिल्म असणाऱ्यांची जणू काही बॉलिवूडवर वर्षाच चालू आहे. आदित्य रॉय कपूर, फातिमा सना शेख, सारा अली खान, अनुपम खेर, पंकज त्रिपाठी, नीना गुप्ता, त्याचप्रमाणे कोंकणा सेन शर्मा हे सर्वच एका अम्ब्रेलाखाली म्हणजेच एका छताखाली आले आहेत. फिल्मचं नाव आहे मेट्रो इन दिनो.
मेट्रो इन दिनो हे नाव ऐकताच दोन इम्पॉर्टंट व्यक्तींची आपल्याला आठवण येते, ते म्हणजेच late legendary actor Irfan Khan आणि लेजंडरी सिंगर के के, ज्यांना फॅन्स या सिक्वलमध्ये खूप मिस करणार आहे.
नक्कीच. नुकताच या फिल्मचा ट्रेलरची लॉन्च झाली आहे. आपण दोघंही तिथे होतो. चला पाहूया एक झलक.
पहली बार दिल का धड़कना है इन दिनों, आखिरी बार कदमों का बहकना है मेट्रो इन दिनों।
हर उम्र का इश्क है इन दिनों, मोहब्बत का हर मौसम है मेट्रो इन दिनों.
आंख लगी ख्वाब आया, आंख खुली घबराया, कुछ खट्टा कुछ मीठा, कोई राजी कोई रूठा.
नादानी है, लड़कपन है, बचपना है इन दिनों. कच्ची धूप है कभी तो कभी तेज तूफान भी है मेट्रो इन दिनों.
ये डेटिंग वेटिंग, शादी वादी, रूठना मनाना सब बहाना. Actually everything is about sex.
What nonsense! प्यार मेन कोर्स है और सेक्स सिर्फ डिजर्ट.
तुम लड़कियों को सेक्स के लिए चाहिए वजह,
और तुम लड़कों को सिर्फ जगह.
दस हासिल सौ बाकी, ये मंजिल ना काफी, इस पल ये उस पल वो, कुछ बिखरा कुछ टूटा.
ख्वाहिशों का आसमान या हकीकत की जमीन, फैमिली प्लानिंग या करियर, <laughs> ये सवाल है संगीन.
हम भी भाग रहे हैं सबकी तरह अपने सपने और अपने एस्पिरेशंस के पीछे.
लेकिन आप कितना भी तेज भाग लो, अगले सिग्नल पे लाइफ की गाड़ी लगाएगी ब्रेक.
और सिग्नल की लाल लाइट आपको मुस्कुराते हुए परमानेंटली फोमो मोड पे डाल देगी
कि लाइफ में कुछ तो मिसिंग है, कुछ तो और चाहिए.
अब क्या मिसिंग है और क्या चाहिए, इसकी भी क्लैरिटी नहीं है.
सब कुछ मिला है कुछ ना गिला है, फिर भी यकीनन दिल में तड़पती खला है.
शक है, शिकायत है, थोड़ा मीठा काफी नमकीन भी है. कुछ राज गहरे हैं, कहीं फरेब पुराना है, थोड़ा खुरदरा कहीं, थोड़ा महीन भी है मेट्रो इन दिनों.
मेरी फैमिली और फ्रेंड्स को लगता है कि मेरी लाइफ बहुत कलरफुल है.
उनको गलतफहमी हुई है इसके सोशल मीडिया पोस्ट की वजह से.
जब भी मेरे लाइफ की बत्ती हो जाती है गुल, पोस्ट मेरे हो जाते हैं उतने ही कलरफुल.
पर असली जिंदगी तो दो पोस्ट के बीच में छुपी है कहीं.
क्या ताना बाना समझा न जाना, अक्सर अमूमन चढ़ते ही सूरज ढला है. ये बातें हैं गहरी,
कभी बंदराज तो कभी खुली किताब है इन दिनों। क्या मिला और क्या रह गया का हिसाब है मेट्रो इन दिनों।
कुछ पाने की चाह और बेहतर की तलाश में सारी जिंदगी गुजार देते हैं.
तलाश कभी खत्म नहीं होती. हाँ, वक्त जरूर खत्म हो जाता है.
इन दिनों मोहब्बत के कई कई चेहरे हैं, आज कल परसों हर जमाना है इन दिनों. कहानी इसकी है टेढ़ी मेढ़ी, पर कहानी तेरी मेरी है. थोड़ा फेरी टेल, थोड़ा सच का आईना है मेट्रो इन दिनों.
कुछ मीठा, कोई राज़ी, कोई रूठा. इस पल ये, उस पल वो, कुछ बिखरा, कुछ टूटा.
तर असेच exclusive news updates, interviews, movie reviews, gossip, trivias आणि बरंच काही पाहण्यासाठी ट्यून इन करा Movies, Music आणि मस्तीला दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.